खूप आश्चर्य वाटतं की महाराष्ट्रात महाराष्ट्रात नाही देशात चाललंय तरी काय. अनेक वेळा आपल्याला असं अस्वस्थ करणारी परिस्थिती असते, कारण का अन्याय झाला असं आम्हाला अनेक वेळा वाटतं. आता आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींवरच बघा ना, पक्ष आणि चिन्ह या दोघांच्या स्थापनेचेच आहे. आज आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींकडे त्यांनी स्थापन केलेल्या पक्षाची ना चिन्ह आहेत ना पक्ष आहे. सत्यमेव जयते, सत्याचा विजय होतोच आणि सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता. त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की कोर्टात आज न उद्या आम्हाला न्याय मिळेल.
आणि महायुतीला एकशे एकोणतीस ते एकशे चव्वेचाळीस दाखवतात. अतिशय ट- काट्याची टक्कर यामध्ये दाखवली जाते.
या ना, अभी बहुत जल्दी है सर्वे करू.
राहुल गांधींनी दावा केला की लडाखमध्ये
माझा सर्वे तुम्हाला आठवत आहे ना?
अं, राहुल गांधींनी असं वक्तव्य केलं की अं, दिल्लीमध्ये लडाख एवढी जागा चीननं गिळंकृत केली. कसं बघताय?
काय केलंय
चीननं गिळंकृत केले, लडाख एवढा जी जागा आहे त्याच्यावरती कब्जा मारला चीनने, असं वक्तव्य राहुल.
काय सांगता येत नाही आज. म्हणजे मला खूप आश्चर्य वाटतं की महाराष्ट्रात महाराष्ट्रात नाही देशात चाललंय तरी काय. अनेक वेळा आपल्याला असं अस्वस्थ करणारी परिस्थिती असते, कारण का अन्याय झाला असं आम्हाला अनेक वेळा वाटतं. आता आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींवरच बघा ना, पक्ष आणि चिन्ह या दोघांच्या स्थापनेचेच आहे. आज आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींकडे त्यांनी स्थापन केलेल्या पक्षाची ना चिन्ह आहेत ना पक्ष आहे. त्यामुळे ह्या गोष्टी होतात आणि आमचा अजूनही कोर्टावर विश्वास आहे की दडपशाही आम्ही होऊ देणार नाही. हा देश हा फक्त संविधानानेच चालणार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार हा देश. हा देश कुणाच्या मनमानीने आणि अदृश्य शक्तीच्या मनाने चालणार नाही. आणि म्हणूनच जे यश आम्हाला मिळालं, जी साथ महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने आम्हाला दिली, ती अदृश्य शक्तीच्या विरोधात होती. हा देश संविधानानेच चालणार आणि त्याच्यासाठी कष्टांची पराकाष्ठा करू, वेळ आली तर शेवटच्या श्वासापर्यंत जे काय करायला लागेल ते करू, पण संविधान वाचवण्यासाठी पूर्ण ताकदीने आयुष्यभर लढू.
बारामतीत येणाऱ्या अं, विधानसभेला तुमच्या पक्षाकडून कोण उमेदवार असणार?
एकतर बारामतीची सीट कोण पक्षातून कुठला पक्ष लढणार हेच अजून निश्चित झालेलं नाहीये. आमचे दिवाळी गणपतीनंतर सीट वाटपाची डिटेल तयारी होईल. मोठा मोठा कोण किती सीट लढणार ह्याचा निर्णय झालेला आहे, पण कुठल्या मतदारसंघातून कोण नक्की लढणार हे अजून पुढच्या आठ एक दिवसात फायनल होईल. आणि त्याच्यानंतर ही सीट जर राष्ट्रवादीला आली त्याच्यानंतर पक्ष ठरवेल कोणाला किती.
ताई, आज राष्ट्रवादी आणि शिवसेनेची सुनावणी आहे कोर्टात. काल होती, परंतु ती अ, लांबणीवरती पडली. साधारणतः एक वर्षापेक्षा जास्त अवधी झाला.
सत्यमेव जयते, सत्याचा विजय होतोच आणि सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता. त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की कोर्टात आज न उद्या आम्हाला न्याय मिळेल. माझी एवढीच कोर्टाला विनंती राहील की माननीय कोर्टाने आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा, कारण का हा पक्ष आणि चिन्ह दोन्ही, मग उद्धवजींची शिवसेना आणि आदरणीय पवार साहेबांची राष्ट्रवादी, या दोघांनी स्थापन केलेले पक्ष.